की एक दहशत होती. दहशतीच्या जीवावर फक्त ठेकेदारांचं साम्राज्य होतं.
तर विकास विकास म्हणजे नेमकी विकासाची तुमची व्याख्या काय?
आज बदलापूर शहरातले अवर्ग नगरपालिकेचे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आणि नाही हा शब्द माझ्याकडे कधीच नसतो. आज वडोदा एक्सप्रेस झाल्यामुळं मुंबई आम्हाला 40 मिनिटावर येऊन थांबलेली. समृद्धीला जोडल्यामुळं 2 तासाच्या आत आपण शिर्डीला पोहोचणार आहोत. सर्वच बस ह्या आपण AC आणण्याचा विचार करतो. जास्तीत जास्त 3 महिन्यामध्ये आपण कोणत्याही परिस्थितीत बदलापूरसाठी टाटाचा सप्लाय आणणार.
विरोधक तुमच्यावरती आरोप करताना कायम विकासाच्या मुद्द्याला लक्ष करतात.
तो माझ्या मुरबाड मतदारसंघात जे आता विरोधक आहेत यांना कधी विजन दिसलाच नाही. काचेचा स्कायवॉक ही संकल्पना कुणीही आजपर्यंत मला सांगितलेली नव्हती. खऱ्या अर्थाने भीती वाटते त्यांना की आमची ठेकेदारी बंद होईल का. विरोधक हे 20 तारखेपर्यंतच बोलतील, 21 पासून झोपा काढतील.
नमस्कार, मी मयुरेश कडव. निवडणुकांची रणधुमाळी या आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. संपूर्ण राज्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. यंदाची निवडणूक ही मागच्या निवडणुकीपेक्षा वेगळी ठरतीये. याचं कारण म्हणजे आतापर्यंत शिवसेना भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा संघर्ष आपल्याला राज्यात पाहायला मिळत होता. मात्र यावेळी शिवसेनेचे 2 गट आणि राष्ट्रवादीचे 2 गट निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे सर्वार्थानं ही निवडणूक वेगळी असल्याचं पाहायला मिळतंय.
विशेष म्हणजे मुरबाड मतदारसंघात देखील एक चुरस पाहायला मिळते. या ठिकाणी भाजपकडून किसन कथोरे हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. किसन कथोरे हे सलग 3 वेळा या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत आणि चौथ्यांदा आता ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. याआधी ते अंबरनाथचे आमदार होते, म्हणजे जवळजवळ पाचव्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकंदरीतच किसन कथोरे यांच्यासमोर कोणती आव्हानं असणार आहेत, त्यांचं व्हिजन काय असणार आहे, त्यांची या निवडणुकीत भूमिका काय असणार आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत चर्चेसाठी स्वतः किसन कथोरे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपण 3 वेळा मुरबाड विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्याच्या आधी आपण अंबरनाथचे सुद्धा आमदार होतात आणि आता पाचव्यांदा निवडणुकीला सामोरं जात आहेत. ज्यावेळी हे नेतृत्व मुरबाड विधानसभेचं आपल्याकडे आलं त्यावेळी या मतदारसंघाचं चित्र नेमकं काय होतं आणि आता काय परिस्थिती आहे?
अंबरनाथ विधानसभेची मी पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि अंबरनाथ मतदारसंघामध्ये जे काम केलं ते सगळ्यात चांगलं काम करायची मला संधी 5 वर्षे मिळाली. कालांतराने 5 वर्षांनी मतदारसंघाची रचना बदलली आणि मुरबाड मतदारसंघ हा स्वतंत्र झाला. मुरबाड मतदारसंघ स्वतंत्र झाला, त्याला बदलापूर ग्रामीण, कल्याण आणि अंबरनाथ ग्रामीण अशा प्रकारचा त्याला भाग जोडला गेला आणि एक स्वतंत्र मतदारसंघ झाला. मी माझी मागणी मुरबाड मतदारसंघासाठी केली आणि माझं लक्ष केंद्रित त्या ठिकाणी केलं. मी त्यावेळेला ज्यावेळेला मुरबाडला मी लढायला सुरुवात केली त्या टायमाला मला 2009ला खूप संघर्षामध्ये जावं लागलं. त्या ठिकाणी पहिल्यापासून त्या ठिकाणी असलेले काही हितचिंतक हे जोरात कामाला लागलेले होते माझ्या विरोधात आणि त्यांचा त्या ठिकाणी बालेकिल्ला होता. पण 2009ची परिस्थिती ही अशा प्रकारची हाताळण्यात आली मी की माझ्या बदलापूरकरांनी मला खूप मोठी साथ दिली आणि त्याचा फायदा विजयामध्ये झाला. माझा पहिला विजय मला खऱ्या अर्थाने मुरबाडकरांनी आणि बदलापूरकरांनी खूप महत्त्वाचा निर्णय देऊन विजयी केलं. 5 वर्ष त्या मुरबाड मतदारसंघामध्ये काम करत असताना मुरबाड तालुक्याची परिस्थिती दयनीय होती. मागासलेला तालुका म्हणून मला त्या तालुक्यामध्ये खूप काम करण्याची संधी मिळाली. आदिवासी भागाला तर कधी कोणी विचारतच नव्हता. पूर्ण त्या तालुक्यातली रचनाच अशा प्रकारची होती की एक दहशत होती. दहशतीच्या जीवावर फक्त ठेकेदारांचं साम्राज्य होतं. हे संपूर्ण 5 वर्षात मोडून काढण्याचं काम मला करावं लागलं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने विकासाची दिशा या मुरबाड मतदारसंघाची बदलत घेतली आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेला आमदार काय असतात, आमदारांची कामं काय याची सविस्तरपणे त्यांना कल्पना यायला लागली आणि मुरबाड मतदारसंघातलं परिवर्तन हे माझ्या बाजूनी सुरुवात झालं. पहिली 5 वर्ष मला खूप अवघड गेली, कारण कुठल्याही प्रकारचा त्या तालुक्याचा विकासच नव्हता. माझं बदलापूर खूप डेव्हलप होत होतं. बदलापूरच्या विकासाला खूप मोठ्या प्रमाणात मी दिशा दिलेली होती. पण मी ज्या वेळेला मुरबाड मतदारसंघ तालुक्यात गेलो त्या टायमाला त्या तालुक्याची परिस्थिती पाहिल्यानंतर ना रस्ते, ना पाणी, ना वीज अशा प्रकारच्या समस्यांनी ग्रासलेला तालुका गेल्या कित्येक वर्ष त्या ठिकाणी असलेलं नेतृत्व यांनी जे केलेलं काम हे शून्य पद्धतीने होतं. काहीही काम नसलेलं मतदारसंघ माझ्या वाट्याला आला आणि मला खूप संघर्ष त्यामधून जावं लागलं, पण त्यात मी कमी पडलो नाही, यशस्वी झालो आणि पुन्हा 2014च्या निवडणुकीला परत गेलो. त्याच 2009चे उमेदवारच पुन्हा माझ्या विरोधात अपक्ष म्हणून लढले आणि त्या टायमाला सुद्धा त्यांची 27,000 मतांनी पराभव करून मी खूप चांगल्या प्रकारचं यश संपादन केलं. मुरबाडकरांचं माझ्यावर असलेलं प्रेम हे खऱ्या अर्थाने 2014ला मला पाहायला मिळालं आणि त्याचा निश्चितपणे विकासामध्ये मला काम करायला खूप मोठा फायदा झाला.
तुम्ही तुमच्या प्रचारामध्ये विकासाच्या मुद्द्यावर जोर दिलेला आहे. विकास पर्व, विकासाचे वारे या टॅगलाईन खाली प्रचार केला जातोय. मात्र दुसरीकडे विरोधकांनी याच विकासाला लक्ष केलेलं आहे. तर विकास विकास म्हणजे नेमकी विकासाची तुमची व्याख्या काय आहे?
म्हणजे विरोधकांना खरं म्हणजे विकास हा अजून समजलेलाच नाही. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते, शहरीकरण वाढते, वेगवेगळ्या भागामध्ये लोकांच्या समस्या अपेक्षा वाढत जात असतात. प्रत्येक वेळेला विकास हा बदलत जात असतो. केवळ रस्ते झाले म्हणजेच विकास झाला असंही होत नाही, केवळ इतर सुविधा मिळाल्या म्हणून विकास झाला असंही म्हणता येत नाही. जसजसं परिवर्तन समाजामध्ये होते तसा विकासाचा गाडा बदलावा लागतो आणि नक्कीच त्याला दिशाही द्यावी लागते. त्याला व्हिजन असलेलं नेतृत्व लागतंय. आज व्हिजन असलेलं नेतृत्व समोर दिसत नाही. एका ठेकेदाराच्या मार्फत हे सगळे विषय पुढे येतात, पण ज्या ठेकेदारांच्या माध्यमातून हे तालुका बदनाम झालेला होता त्या बदनामीला खऱ्या अर्थाने दिशा देण्यासाठी मला विकासाची दिशासुद्धा बदलण्यात आनंद वाटतो. मी निश्चितपणे व्हिजन ठेवून काम करणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि मला निश्चितपणे त्याच्यामध्ये विकासावरच माझा भर राहणार आहे.
तुम्ही तुमच्या प्रचारामध्ये, भाषणामध्ये वारंवार एक उल्लेख करता ते म्हणजे डांबरमुक्त रस्ते. याचाच अर्थ सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तुम्ही बनवणार आहात. मात्र सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जे आहेत ते खर्चिक बाब आहे आणि त्याला कोट्यवधींचा खर्च लागतो आणि आपला मतदारसंघ सुद्धा खूप मोठा आहे. तर हे सगळं खर्चाचं गणित जमवायचं म्हटलं तर निधीसुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात लागतो. तर हे निधीचं गणित कसं काय जमवता तुम्ही?
खरं म्हणजे मुरबाड तालुक्यामध्ये डांबराचे रस्ते याची क्वालिटी हा विषयच नाही. त्यामुळे क्वालिटी न मिळाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शासनाचा खर्च फुकट जातो. डांबराचे रस्ते टिकत नसल्यामुळं मनामध्ये अशा प्रकारचा विचार केला, हे रस्ते जर आपण कायमस्वरूपी सिमेंट कॉन्क्रीटचे केले तर किमान शासनाचा खर्चही वाचेल, नागरिकांनाही त्याच्या सुविधा चांगल्या मिळतील आणि दळणवळणाला सगळ्यात चांगलं माध्यम राहू शकेल. याकरता पूर्वी मी जे जसं अंबरनाथ होतो, मुरबाडचा आमदार झालो आणि मुरबाडमधून बदलापूर शहराचा कायापालट करायला सुरुवात केली. आज बदलापूर शहरातले अवर्ग नगरपालिकेचे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झालेत. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होत असताना मुरबाड आणि ग्रामीण भागाला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणातला निधी घेतला. अर्थसंकल्पात असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या हेडमधून पैसे घेण्याचे असेल, याची पूर्ण मला जाण आहे, अभ्यास आहे. गेल्या 20 वर्षाचा अभ्यास, त्याच्या पूर्वीचा जिल्हा परिषदचा अभ्यास, हा संपूर्ण मला निधी घेण्यामध्ये मी यशस्वी होतो आणि मला निधी कधी कमी पडलाच नाही. जे मागतील ते देण्याची माझी भूमिका असते आणि नाही हा शब्द माझ्याकडे कधीच नसतो. त्यामुळे विकासाला या राज्य सरकारकडून मला सगळ्यात जास्त निधी घेण्यामध्ये मी यशस्वी झालो आहे.
यालाच जोडून एक प्रश्न आहे, तो म्हणजे तुम्ही एकतर रस्ते करताय, दुसरीकडे आपल्या मतदारसंघातून मुंबई वडोदरा हा महामार्ग जातोय आणि मुरबाड मतदारसंघ हा समृद्धीला जोडला जातोय आणि आपण दावा करता की या समृद्धीमुळे खऱ्या अर्थानं मुरबाड मतदारसंघात समृद्धी येईल, तर ती समृद्धी नेमकी कशा प्रकारे येईल?
खरं म्हणजे मला देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे मनापासून आभार मानले पाहिजेत. त्यांनी समृद्धी माझ्या मतदारसंघातून, तत्कालीन मुख्यमंत्री ते होते त्या टायमाला, समृद्धी माझ्या मतदारसंघाच्या मधून घेतला आणि माझ्या मतदारसंघाला दिलासा दिला. सगळ्यात महत्त्वाचं, केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब यांनी वडोदरा एक्सप्रेस हा माझ्या बदलापूरमधून जोडला आणि JNPTला जाणारा वडोदरा एक्सप्रेस बदलापूरहून गेल्यामुळं माझ्या बदलापूरकरांचं खऱ्या अर्थाने एक वेगळ्या प्रकारचं वैभव तयार करण्याचं मला काम मिळालं आणि माझ्या बदलापूरची दिशा बदलण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होणार आहे. आज वडोदरा एक्सप्रेस झाल्यामुळं मुंबई आम्हाला 40 मिनिटावर येऊन थांबलेली आहे. एकदा काम पूर्ण झालं, 25 जुलैला हे टनेलचं काम पूर्ण होऊन रस्ता खुला होईल. 25 जुलैला 25मध्ये हे रस्त्याचं काम पूर्ण झालं आणि हे सुरू झालं तर बदलापूरकर बाय रोड जाणारे मुंबईला 40 मिनिटामध्येच CSTला पोचतील. ट्रेनपेक्षा कमी वेळेमध्ये जाणारं बदलापूर शहर हे रेल्वेच्या ऐवजी बाय रोडचा वापर करतील आणि त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर केवळ मुंबईला नाही, त्या एअरपोर्ट पनवेलला होतं आहे. 25 मिनिटामध्ये आम्ही एअरपोर्टला पोहोचणार आहोत. कुठेही थांबण्याची आवश्यकताच नाही. डायरेक्ट एअरपोर्टपर्यंत आम्हाला या रस्त्याचा फायदा होत असतो. दुसरंही महत्त्वाचं की शिर्डीला जाणारा, नाशिकला जाणारा हा वडोदरा एक्सप्रेस आपण जॉईन केलेला आहे तो समृद्धीला.
समृद्धीला जोडल्यामुळं 2 तासाच्या आत आपण शिर्डीला पोचणार आहोत, नाशिकला तास सव्वा तासामध्ये जाणार आहोत, नागपूरकडे जायचं असेल तरी त्याचा फायदा होतो. या बाजूला विरार किंवा गुजरातमध्ये जायचं असेल, दिल्लीला जायचं असेल तर बदलापूरला सगळ्यात चांगलं माध्यम झालं ते वडोदरा एक्सप्रेसचं. आणि त्याचा फायदा माझ्या भागामध्ये एवढा चांगला होतो की वडोदरा एक्सप्रेस आणि समृद्धी याचं मिलन कल्याण तालुक्यात होतं आहे. कल्याण ग्रामीणचा सुद्धा विकासाचा मुद्दा हा फार महत्त्वाचा होता, पण हे समृद्धी आणि वडोदरा एक्सप्रेस हे त्या ठिकाणी सेंटर आल्यामुळं त्या ठिकाणी आपण कमर्शियल हबचं आपण सगळ्या त्या भागाला न्याय देण्याची भूमिका करतोय. कमर्शियल हब त्या भागात झाला तर उद्योजक येतील, रोजगार वाढेल आणि कल्याण आणि मुरबाड या मुलांना, तरुण मुलांना किंवा मुलींना खूप मोठा रोजगार उपलब्ध होईल आणि तो रोजगार उत्पन्न झाला तर निश्चितपणे त्या भागाचा कायापालट होण्यासाठी माझ्या शेतकऱ्यांनासुद्धा दिलासा मिळेल आणि खऱ्या अर्थाने त्यांना त्याचा फायदा होऊ शकेल. समृद्धीच्या माध्यमातून खरा विकास हा मुरबाड मतदारसंघाचा होईल आणि चांगल्या प्रकारचा त्याचा फायदा आहे.
पण कनेक्टिव्हिटीचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे बदलापूरची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढतीये. म्हणजे पूर्वी 3-3, 4-4 मजल्याच्या इमारती होत्या, आता टॉवर उभे राहत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चाकरमानी वर्ग बदलापुरात मोठ्या प्रमाणात आहे आणि रेल्वेने प्रवास करावा लागतो, रेल्वेवरती प्रचंड लोड आहे. तर अशा वेळी पर्यायी मार्ग म्हणून या समृद्धीचा किंवा वडोदरा महामार्गाचा कशा प्रकारे उपयोग होईल? या ठिकाणी काही बस सेवा सुरू करण्याचं काही प्रयोजन आहे का आपल्यामार्फत?
खरं म्हणजे वडोदरा एक्सप्रेस आणि समृद्धी हे एवढे टॉप लेवलचे रस्ते झालेले आहेत आणि त्याला बदलापूरला आम्हाला एंट्री मिळालेली आहे. एंट्री मिळाल्यामुळं माझा पहिला टप्पा तोच आहे की ट्रेन नी जाणारा माणूस आणि बाय रोड जाणारा माणूस हा वर्ग बऱ्याच वेगवेगळा आहे. पण जर आपण कायमस्वरूपी त्याच्यावर बस सेवा सुरू केली तर मला वाटतंय मुंबईला जाणारा निश्चितपणे वर्ग हा बस सेवेचा उपयोग करील. कारण सर्वच बस ह्या आपण AC आणण्याचा विचार करतो. वातानुकूलित जर बस आणल्या तर नागरिक खुशीने त्याच्यामध्ये प्रवास करतील आणि खर्चही कमी होईल आणि नागरिकांना सुविधा चांगली मिळेल. वेळेवर जाण्यासाठी, ड्युटीवर जाण्यासाठी किंवा अन्य कामासाठी त्यांना त्याचा फायदा होऊ शकेल.
ह्या लोकसंख्या वाढते, आता आपण म्हणू बदलापूरची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतीये, ताण येतोय, नागरी सुविधांवर देखील ताण येतोय. म्हणजे आता बदलापूरमधला विजेचा प्रश्न असेल किंवा पाणीपुरवठ्याचा प्रश्न असेल, कारण लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे त्या प्रमाणात पाणीपुरवठा देणं किंवा वीज देणं कठीण होत आहे. तर यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात?
खरं म्हणजे बदलापूर शहराची वाढ ही महाराष्ट्रामध्ये अवर्ग नगरपालिका आहेत, त्या सगळ्या नगरपालिकेंच्या सगळ्यात जास्त वाढ होते ती बदलापूर शहराची. लोकांना शांततेचं शहर हवं, लोकांना चांगल्या विचाराचं शहर हवं आणि ते बदलापूर आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा चांगल्या मिळतात त्या बदलापूरला मिळतात. ही एक सर्वसामान्य कुटुंबांची जी मानसिकता तयार झाली ती खरे म्हणजे स्वागतार्ह आहे आणि त्यांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे. माझी भूमिकाच ती राहणार आहे की कितीही लोकसंख्या वाढली तरी त्यांना कुठल्याही प्रकारच्या विकासाला बदलापूरमध्ये कमी पडणार नाही, एवढा मला विश्वास आहे. महत्त्वाचा प्रश्न आपण पाण्याच्या बाबतीत विचारला. बदलापूर आणि अंबरनाथ या दोन्ही शहरांना एकच पाणी पुरवठा योजना आहे आणि एकच पाणी पुरवठा योजना असल्यामुळं आपण त्याच्यावर कितीही प्रयत्न केले तरी त्याला मर्यादा येत होत्या. आता नवीन निर्णय आपण अशा प्रकारचा घेतला, त्या योजनांचं आपण विभाजन केलं. अंबरनाथसाठी आपण स्वतंत्र योजना केली MJPच्याच मार्फत आणि बदलापूरसाठी पण पुन्हा आपली स्वतंत्र योजना मंजूर झाली. त्यामुळे पाण्याला जी अडचण आम्हाला होती ती आता पूर्णपणे चांगल्या प्रकारची सुविधा देता येईल अशा प्रकारचा निर्णय त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. महत्त्वाचं खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये मी मुरबाडचा आमदार झाल्यानंतर बारवी धरण गेल्या 30 वर्ष बंद पडलेलं होतं. त्या धरणाला MIDCकडून काम करण्यासाठी परवानग्या सगळ्या होत्या, पण त्याला काही सहकार्यच होत नव्हतं. प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागत नव्हते आणि तोच धागा पकडून त्या ठिकाणी मी आमदार झाल्यावर त्या विषयाला हात घातला आणि बारवी धरण झाल्याशिवाय पाण्याचा प्रश्न सुटणार नाही हेच विचार मनामध्ये ठेवून ते धरणाचं संपूर्ण काम पूर्ण व्हावं यासाठी MIDC आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून काही प्रकल्पग्रस्तांचे निर्णय करणं गरजेचे होते. हे 30 वर्षापासून पडून असलेलं प्रकल्प त्याला दिशा देण्यासाठी या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी खूप चांगला निर्णय त्यामध्ये दिला. MIDCला दर घरटी प्रत्येक घरातला एक मुलगा किंवा मुलगी त्या ठिकाणी नोकरीला लावण्याचा निर्णय झाला आणि बारवी धरणाचा 1204 कुटुंबांना लाभ त्याच्यामध्ये झाला. ज्या घरातला मुलगा किंवा मुलगी कोणी लागण्यासारखा नसेल त्याला अनुदान म्हणून 10 लाख रुपये पण देण्याचा निर्णय झाला आणि त्याचा फायदा असा झाला की संपूर्ण बारवी धरणाचे जे काम बंद पडलं होतं त्याला गती मिळाली आणि बारवी धरण पूर्णपणे उभं राहिलं. उभं राहिल्यामुळं पाण्याचा स्टोरेज वाढलं आणि त्याच्यावर रिझर्वेशन बदलापूर अंबरनाथसाठी आपण वेगळं करून ठेवलं आणि खरा फायदा तो झाल्यामुळंच आज बदलापूरकरांना मुबलक पाणी देण्याची माझ्या हातातली जी योजना आहे ती पूर्ण होईल आणि बदलापूरकरांना पाण्याच्या समस्यावर निश्चितपणे मात करण्यासाठी हा रिझर्वेशनचा फायदा घेतला जाईल.
हे पाण्याचं झालं. विजेसंदर्भामध्ये तुम्ही भाषणामध्ये सातत्यानं म्हणता की टाटाकडून बदलापूरसाठी वीज घेण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात, तर नेमके कशा स्वरूपाचे हे प्रयत्न आहेत?
खरं म्हणजे टाटाचा सप्लाय एखाद्या शहराला, एक एवढ्या लहानशा शहराला शक्यतो दिला जात नाही. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं ऊर्जा विभाग आहे. आज बदलापूरची लोकसंख्या वाढल्यामुळं MSCBला खूप मोठा लोड कमी मिळतो आणि त्यामुळं लोड शेडिंगचा सुद्धा मध्ये मध्ये प्रकार होत होता. तो प्रकार बंद व्हावा यासाठी माझा प्रयत्न मी सुरू केले की मला टाटाचा सप्लाय द्यावा. आणि खरं सांगायला मला आनंद वाटेल की एकमेव बदलापूर शहराला टाटा सप्लाय करणार अशा प्रकारचा टाटाने सुद्धा त्याला दुजोरा दिला, मान्यता दिली आणि राज्य सरकारनेही त्याला मान्यता दिली. पहिल्यांदा असा निर्णय झाला की बदलापूर शहराला यापुढं संपूर्ण वीज पुरवठा हा टाटाच्या मार्फत होणार आहे. टाटाच्या मार्फत वीज पुरवठा झाला तर कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही आणि लोड शेडिंगसुद्धा होणार नाही, असा चांगला निर्णय बदलापूरकरांशी झाला आहे. त्या ठिकाणी आता आपण जागा त्यांना हस्तांतरित करण्यासाठी आपण प्रयत्न केले, ते पण पूर्ण झालेत. येत्या 3 महिन्यामध्ये, जास्तीत जास्त 3 महिन्यामध्ये आपण कोणत्याही परिस्थितीत बदलापूरसाठी टाटाचा सप्लाय घेणार.
कथोरेजी, विरोधक तुमच्यावरती आरोप करताना कायम विकासाच्या मुद्द्याला लक्ष करतात आणि ते म्हणतात की कथोरेंचा विकास हा कागदावरती दिसतो, मग त्यासाठी त्या कुठल्या मुद्द्यांना हात घालतात? फ्युनिक्युलर रेल्वे आणि माळशेज घाटात होणारी व्ह्यूइंग गॅलरी. तर नेमकं काय स्वरूप आहे त्याचं, ते कधीपर्यंत पूर्ण होईल, काय याबद्दल सांगाल?
खरं म्हणजे जे विरोधक आरोप करत असतील ना, यांनी ही कधी स्वप्नच पाहिलेलं नाही. त्याला कधीतरी आपण विचार करायला लागतो, व्हिजन असा लागतो. माझ्या मुरबाड मतदारसंघात जे आता विरोधक आहेत यांना कधी व्हिजन दिसलाच नाही. हे ठेकेदार होते, या ठेकेदारांच्या मार्फत काम करणारी माणसं यांना कधी आपल्या भागाचा कायापालट व्हावा असलं व्हिजन कधीच नसते. आणि म्हणून या ठेकेदारांच्या मार्फत जर आरोप होत असतील तर त्याला मी खरं म्हणजे अजिबात महत्त्व देत नाही. पण मुरबाड मालशेतमधला जो प्रकल्प आहे, मुरबाड तालुक्यातील मालशेत घाटामध्ये करणारा आपण, हा सगळ्यात चांगला प्रकल्प आहे. काचेचा स्कायवॉक ही संकल्पना कुणीही आजपर्यंत मला सांगितलेली नव्हती. मी चायनाला गेलो होतो, चायनाला ज्या वेळेला गेलो त्या टायमाला मला हे संपूर्ण पाहायला मिळालं आणि मी तो प्रकल्प चायनावरूनच खऱ्या अर्थाने माहिती घेऊन आज आपल्या राज्य सरकारच्या पाठपुरामुळं त्याला मंजुरी मिळण्यामध्ये मी यशस्वी झाले. वन विभागाची जागासुद्धा आता हस्तांतरित झाली. लवकरात लवकर त्याचं काम सुरू होईल आणि केवळ काम सुरू होणार नाही, हा प्रकल्प झाला तर माझा मुरबाड मतदारसंघ देशाच्या नाही जगाच्या नकाशावर त्या प्रकल्पाच्यामुळे येईल आणि पर्यटनाची चालना मिळेल. पर्यटनाची चालना मिळाली तर त्या भागातला आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, कुणबी असेल, आगरी असेल, वेगवेगळ्या समाजाला तिथं रोजगार मोठा उत्पन्न होईल आणि त्यामुळे त्याचा फायदा मुरबाड मतदारसंघाला होईल.
विरोधकांचा आणखीन एक आरोप आहे तो म्हणजे की या निवडणुकीमध्ये महायुतीचे सगळेच नेते अजून त्या ताकदीनं उतरलेले नाहीत जे गेल्या वेळी तुमच्याबरोबर होते, अजूनही काही नाराज आहेत असं त्यांचा आरोप आहे. तर या आरोपांना तुम्ही कशा प्रकारे उत्तर द्याल?
खरं म्हणजे मी मतदारांचा आमदार आहे, मी कुठल्या नेत्याचा आमदार नाही. आणि ज्या पक्षाने माझ्यावर पाचव्यांदा विश्वास टाकून मला उमेदवारी दिलेली आहे, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या तिघांनी निर्णय घेऊन महायुती जी केलेली आहे या महायुतीचा मी एक महत्त्वाचा आमदार आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून ज्या वेळेला मी निवडणूक लढतोय त्या टायमाला महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास टाकून मला उमेदवारी दिलेली आहे. खरं म्हणजे ज्या विरोधकांना अशा प्रकारचं काही वाटत असेल त्यांनी माझ्याशी एका व्यासपीठावर यावं आणि बदलापूर किंवा मुरबाड मतदारसंघाच्या विकासावर बोलावं. विनाकारण कुठल्या तरी वावड्या उठून मला कधी त्याच्यामध्ये पडायचं नाही.
एक बदलापूरचा एक आणखीन एक मुद्दा आहे, तो म्हणजे रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन म्हणजे पूर नियंत्रण रेषा, यावर एक बरंच वादळ उठलेलं आहे, लोकांच्या मनात संभ्रम आहे. ते नेमकं काय आहे हा विषय, यावरती आपले काय प्रयत्न सुरू आहेत, काय भूमिका आहे आपली?
खरं म्हणजे हा विषय निवडणूक आला का येतोय, कधी त्या विषयावर दुसरं कोणी गांभीर्याने पाहिलेलं नाही. मी त्याच्यावर लक्षवेधी केले होत्या, मी त्याच्यावर प्रश्न टाकले होते, त्याच्यावर संपूर्ण प्रोसिजर केली होती आणि त्या प्रोसिजरनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक घेतली. ज्यांच्याकडे जलसंपदा विभाग आहे त्या या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दालनामध्ये रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनची सर्व सचिवांसह बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये योग्य तो निर्णय झाला आहे. या निर्णयाला कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही अशा प्रकारचा स्पष्ट आदेश या राज्याच्या जलसंपदा मंत्र्यांनी दिले आहेत. त्यामुळं हा प्रश्न केवळ आणि केवळ जो माझ्या बदलापूर शहरातल्या माझ्या शेतकऱ्यांचा आहे त्याला 100% यश येईल आणि त्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. विरोधक हे 20 तारखेपर्यंतच बोलतील, 21 पासून झोपा काढतील आणि त्यामुळे यांना झोपत ठेवायचे आणि मला ते काम करायचे. मी ते काम पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तो म्हणजे या मुरबाड मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी असे कोणते तुमच्या मनामध्ये प्रोजेक्ट आहेत, असं काय आहे, अशी योजना जी तुम्हाला सांगावीशी वाटते की मला हे करायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आणि खरं म्हणजे माझ्या मतदारसंघाची रचनाच अशा प्रकारची आहे. एक शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात झपाट्यात वाढणारा भाग तयार झाला आहे. दुसरा आदिवासी पट्टा एक फार वेगळ्या पद्धतीने तयार आहे. मध्यमवर्गीय मुरबाडमध्ये राहणारा आणि कल्याण ग्रामीणचा हा रेल्वेला जोडणारा असं एक ट्रँगल या मतदारसंघाचं आहे. या मतदारसंघाची भौगोलिक रचना जेवढी मोठी आहे की 150 किलोमीटर लांबीचा हा मतदारसंघ कव्हर करणं खूप अवघड होतं. पण मला त्याच्यामध्ये थोडंसुद्धा कधी असं वाटत नाही का त्या मतदारसंघामध्ये काही कामं होणं ही गरजेची आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा माझा या पुढच्या 5 वर्षात विषय राहणार आहे. मुरबाड तालुक्यात कल्याण ग्रामीणमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोजगाराचा प्रश्न. रोजगार आणण्यासाठी औद्योगिक क्षेत्राची वाढ, त्याबरोबर पर्यटनाला चालना आणि त्याहीपेक्षा जे नवीन आपले वडोदरा आणि समृद्धी हायवे आलेत किंवा शापूर खोपोली हायवे आले, या नॅशनल हायवेंच्यामुळं मुरबाडमध्ये एक कमर्शियल हबच्या बरोबर गोडाऊन हबसुद्धा त्या ठिकाणी आपण टाकतोय आपण. आणि केंद्र सरकारला ती विनंती केली, केंद्र सरकारच्या माध्यमातून MMRDAच्या माध्यमातून तो घेतला तर सगळ्यात मोठा रोजगार त्या भागात होईल आणि ते करणं माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य आहे. विकासाच्या बाबतीमध्ये काही प्रकल्प तर खूप मोठे आहेत, ते प्रकल्प तर आणणारच मी, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या शंका नाही. पण बदलापूर शहराला सुद्धा नाविन्यपूर्ण अशा काही प्रकल्पांची गरज आहे आणि त्या प्रकल्पांच्या मध्ये खरं म्हणजे बदलापूरला नदीचं संवर्धन ही महत्त्वाची माझी समस्या आहे. उल्हास नदी 6400 कोटीचा आपण DPR बनवून केंद्र सरकारला सादर केलेला आहे, त्याची मान्यता घेतो. नदीचं खोलीकरण आणि सुशोभीकरण असा एक चांगला प्रकल्प आपण त्या ठिकाणी बदलापूरचा करतोय आपण आणि तो 100% माझा मार्गी लागेल, त्याला कुठल्याही प्रकारची शंका नाही. तो प्रकल्प झाल्यावर जी रेड लाईन आणि ब्लू लाईन आहे ही ऑटोमॅटिक कमी होणार आहे. त्याला कारण आहे, नदीच्या पात्रातच जर पाणी गेलं तर बाहेर पाणी आलं नाही तर रेड लाईन आणि ब्लू लाईन ही जलसंपदाची समस्या ती सुद्धा दूर होईल. माझ्या नागरिकांना पुराचा धोका मिळणार नाही आणि माझं बदलापूर सुखाने राहील, चांगल्या प्रकारचं राहील असा मला विश्वास आहे. महत्त्वाचा दुसराही टप्पा त्याच्यामध्ये येतोय, एरंजाडचा जो ब्रिज आहे, या ब्रिजवरची परिस्थिती अशी आहे की तो नदीच्या पात्रातच बांधला गेलेला असतो, त्याला खूप जवळजवळ स्पॅन टाकलेले आहेत, त्याच्यामुळे ते पाणी अडतंय आणि रिवर्स परत येतंय आणि त्याचा फटका आमच्या बदलापूरला मिळतोय, वालिवलीला मिळतोय, साई त्या भागात साईतल्या लोकांना शेतकऱ्यांना मिळतोय, एरंजाडला मिळतोय. हा फटका बसू नये यासाठी वालिवलीपासून एरंजाडपर्यंत आपण एक ओव्हरब्रिजचा प्रस्ताव सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून करतोय. तो झाला तर नदीचं पात्र पूर्ण खुलं करेन आणि पाण्याचा पुराच्या टायमाला येणारा जो प्रवाह आहे तो अडथळा येणार नाही, पाणी सरळ नदीतून निघून जाईल आणि बदलापूरकर रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनपासून मुक्त होतील, असाही माझा दुसरा टप्प्यातला काम आहे.
निश्चितच आमच्याशी बातचीत केलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. हे होते किसन कथोरे, भाजपकडून ते मुरबाड विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसं पाहिलं तर किसन कथोरे यांची राजकीय कारकीर्द ही अतिशय संघर्षमय राहिली आहे. सागावचे सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आमदारकी हा प्रवास निश्चितच सोपा नाही. खरं तर कोणतीही निवडणूक असेल तर ती कधीच सोपी नसते, त्यात संघर्ष असतो, त्यात जिद्द असते आणि तीच जिद्द मनामध्ये ठेवून ते आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात आहेत. आता मतदार राजा त्यांना कशी साथ देतो हेच आपल्याला पाहायचं आहे. तुर्तास वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.